इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून तब्बल सात मोटारसायकली जप्त केल्यात जप्त वाहनांची एकूण किंमत सुमारे आठ लाख रुपये इतकी आहे या कारवाईबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना मार्गदर्शन करून गुन्हेगार शोधून सूचना दिल्या होत्या त्यानुसार इंदिरानगर नाईक ना परदेशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन संशयित आरोपी राजीव नगर चढ पार्क येथे पांढऱ्या रंगाच्या मोटारसायकलवर बस बसलेले आहेत आणि त्यांच्याजवळ हिरो मेस्ट्रो कंपनीची चोरीची गाडी आहे त्यांनी ही गाडी विक्रीसाठी आणली असल्याची माहिती मिळताच पोलिस पथकानं तातडीने कारवाई करून करण रमेश शिंदे आणि श्यामसुंदर मनोज दोघेही यांना ताब्यात घेतलं पोलिसांनी विचारपूस केली असता त्यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये पोली दाखल असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे त्यांच्याकडून इंदिरानगर येथील हिरो मैस्ट्रो नाशिक रोड येथील यामाहा आर फिफ्टीन तसेच उपनगर भागातील चोरलेल्या दोन गाड्यांचा समावेश आहे ही कारवाई इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष खुंदे पोलीस नाईक सागर परदेशी तसेच पोलीस शिपाई सागरकोळी अमोल कोथमिरे जयलाल राठोड सौरभ माळी दीपक शिंदे आणि योगेश जाधव यांनी सहभाग घेतलाय सध्या या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस नाईक सागर परदेशी करताय न्यूज पोलखोलसाठी नासिर पठान, नाशिक